विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
मिरजेत जैन मंदिर शेजारी व पेट्रोल पंपासमोर लागलेले सोड्याची गाडी इथं खुलेआम दारू अड्डा सुरू केलाय. तसेच या ठिकाणी खुलेआम गांजा सुद्धा विक्री होतोय. मद्यपेय करणारे दारू पार्सल आणून या सोड्याच्या गाड्यावर खुलेआम पीत असल्याचं चित्र N24 Marathi न्यूजच्या हाती लागलंय. स्टँड परिसरात पिंडक्रामांचा धुमाकूळ असून याकडे महापालिका असो, पोलीस प्रशासन असो यांचं अक्षरशः दुर्लक्ष दिसून येत आहे. यामध्ये अपघाताचे पण प्रमाण वाढत आहे आणि वाहतूक शाखेचे पण कर्मचारी समोर ऑन ड्युटीवर असून याकडे दुर्लक्ष करतात. तर याकडे प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देण्याची गरज आहे असं सामान्य नागरिकांमधून बोललं जात आहे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.